Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. जगात कोणत्याही दोन देशांमध्ये युद्ध सुरू असेल तर त्याचा परिणाम सोने चांदीच्या किमतींवरही होत असतो. तसेच त्याचा परिणाम शेअर बाजारावर सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो. शेअर बाजार अशा परिस्थितीत खाली जातो, सोन्याचे भाव हे वर जात असतात. युद्धादरम्यान लोक सुरक्षित गुंतवणुकीकडे धाव घेत असतात. अशा काळातच सोन्याच्या किमतीही फारच वाढत जातात. सध्या भारत पाकमधील युद्धाने पॉज घेतला असल्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे सध्या सोन्याच्या किमतीमध्ये फारच मोठे बदल झालेले दिसून आलेले आहे. सोने व चांदीच्या किमती आज मोठ्या फरकाने खाली कोसळलेल्या आहेत. काल सोन्याचा भाव हा तीन हजार रुपयांनी खाली सरकलेला होता, तर आज मात्र पाचशे रुपयांनी सोन्याचा भाव वर सरकलेला आहे. एक तोळा सोन्याचा भाव आज पाचशे रुपयांनी वर सरकलेला आहे, तर काल एक तोळा सोन्याचा भाव तीन हजार रुपयांनी खाली कोसळलेला होता. तर चांदीचा भाव ही काल दोन हजार रुपयांनी खाली सरकलेला होता. एक किलो चांदीचा भाव काल दोन हजार रुपयांनी खाली सरकलेला होता, पण आज मात्र पुन्हा तोच भाव दोन हजार रुपयांनी वर सरकलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार चारशे शहाण्णव रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत त्रेचाळीस हजार नऊशे अडुसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत चोपन्न हजार नऊशे छप्पन्न रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार शेहेचाळीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार तीनशे अडुसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सत्तर हजार चारशे सत्तावन्न रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सहाशे पाच रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार आठशे चाळीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाऐंशी हजार एकावन्न रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार एकशे बावन्न रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार नऊशे बेचाळीस रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार तीनशे पन्नास रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहत आहात. त्यानंतर पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.